हो. नाही. नाही.
नमस्कार कशाला? काय उभ्या आहेत काय काही इलेक्शनला? राजकीय लोकांसारखं यांना सुद्धा लागले. आज काहीच करायचं नाही. हा, तुम्ही हो म्हणा.
हो.
आणि मान हलवायला काय दोन तीन माणसं ठेवू का काय? हो.
हो. नाही. नाही. नाही.
नाही असं म्हणतो, नाही असं आडवं झालं पाहिजे ना. नाही खरं तर वय झाल्यानंतर ऑटोमॅटिक होतो. मी तुमच्याकडनं आताच करून घेतोय. नाही.
नाही. हो. हो.
आता बाया बरा तमाशा आहे का? तुम्हाला हसायला सांगितलंय का? बायकांची गंमत आहे, हसायला सांगितलं का रडतात, रडायला सांगितलं का हसतात. तुम्हाला फक्त हो नाही म्हणायला सांगितलंय. जागा सोडू नका. किती रेट आहे माहिती काय जागेचा इथे? एक स्क्वेअर फूटचा किती रेट आहे माहिती आहे? किती आहे? एवढं नाही माहिती. माहिती आहे पण एवढं नाही माहिती. बरोबर आहे, कारण इतकं महाग आहे का ते आकडे कोण लक्षात ठेवणार आहे? राईट. चला, हो.
हो. हो. नाही.
हा,
हो. नाही.
वा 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 वा. ओके, खेळ कसा नीट समजू. हो, नाही, हो, नाही. रेडी? खेळ समज.